Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
अन्नधान्य वितरण अधिकाऱ्यांनी ज्या वाहनाला धान्य वाहतुकीचा परवाना दिला त्यात धान्य भरून आणले आणि वाटेत खाजगी वाहनात भरताना सदर बाजार पोलिसांनी तिघांना जेरबंद केले आहे. न्यायालयाने त्या तिघांना एक दिवसाची पोलीस कोठडी ठोठावली असून तांदळाची दोनशे तीस पोती काळ्या बाजारात नेली जात होती असा पोलिसांना संशय आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजित लकडे तपास करत आहेत. शासनाकडून दरमहा गोरगरीब लाभार्थ्यांना स्वस्तात धान्य दिले जाते. शासकीय गोदामात साठवलेले धान्य परवानाधारक वाहनातून रेशन धान्य दुकानांना पुरवठा केले जाते. पण रामवाडी येथील शासकीय धान्य गोदामातून चार लाख साठ हजार रुपयांचे धान्य भरून घेतले. त्यावेळी तेथील मुनीम राहुल तुळशीराम गंगावणे यांच्या सांगण्यावरून वाहन चालक अलाउद्दीन गुलाबसाब शेख याच्याकडे शासकीय धान्य वाहतुकीचा परवाना नसताना देखील त्याने त्याच्या टेम्पोमध्ये ते धान्य भरले. तत्पूर्वी ते धान्य गंगाधर नवलिंग खोबरे याच्या परवानाधारक वाहनात भरले होते. शासकीय धान्य खाजगी टेम्पोत भरून ते काळ्या बाजारात नेले जात असल्याची खबर सदर बाजार पोलिसांना मिळाली. पोलीस निरीक्षक भालचंद्र ढवळे यांच्या पथकाने त्या ठिकाणी धाव घेत तिघांनाही ताब्यात घेतले. पोलिसांनी टेम्पो चालकाकडे परमिट मागित मागितले पण त्याच्याकडे ते नव्हते. ठेकेदाराच्या म्हणण्यानुसार शहरातील काही रेशन धान्य दुकानांमध्ये मोठे वाहन जात नसल्याने लहान टेम्पोत ते धान्य भरले जात होते. मात्र त्या टेम्पो चालकाकडे त्या धान्य वाहतुकीचे परमिट नव्हते. पोलिसांनी त्यांना अटक करून न्यायालयात हजर केले. त्या तिन्ही संशयितांना पुन्हा न्यायालयात हजर केले जाणार आहे.